नमस्कार मित्रांनो, आपला बळीराजा या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आधार सेंटर संदर्भात एक आनंदाची बातमी आली आहे की आधार सेंटरच्या जागा सुरू झालेल्या आहेत. तर आधार सेंटरमार्फत तुम्ही नाव, त्यानंतर पत्ता, जन्मतारीख किंवा इतर जे अपडेट्स आहेत, डेमोग्राफिक किंवा बायोमेट्रिक अपडेट्स म्हणतो आपण, डॉक्युमेंट अपडेट म्हणतो, त्या सर्व या आधार सेंटरमार्फत तुमच्या दुरुस्त केल्या जाणार आहेत किंवा नवीन नोंदणी असेल आधारची तर यामार्फत दुरुस्त केली जाते. तर या आधार सेंटरच्या आता जागा सुटलेल्या आहेत. ते आधार सेंटरमध्ये फॉर्म कसा भरायचा या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. ओके, तुमच्याकडे जर CSC ID असेल तर तुम्ही या ठिकाणी सहज नोंदणी करू शकता. यासाठी तुम्हाला गुगलवर यायचं आहे. ओके, गुगलच्या होम पेज आल्यानंतर तुम्ही आधार UCL म्हणून टाईप करायचं आहे. ओके, ही पहिली लिंक दिसेल eseva.csccloud.in UCL म्हणून. ओके, या लिंकवर क्लिक करायचं आहे तुम्हाला. तुम्हाला अशा प्रकारचं होम पेज ओपन होईल. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही demographic update through update client lite UCL म्हणून दिले. ओके, म्हणजे ही नोंदणीची प्रक्रिया आहे आधार आपण CSC मार्फत म्हणतो. या ठिकाणी CSCचा लोगो आहे. तर या डिजिटल सेवा कनेक्टला तुम्ही क्लिक करायचं. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचं UCL registration या ठिकाणी पाहायला मिळेल. या ठिकाणी पाहू शकता आधार UCL registration CSC ID. तुम्हाला जर तुमच्याकडे CSC ID असेल तर या ठिकाणी शो होईल. त्याच्यामार्फत तुम्ही लॉग इन ID आणि पासवर्ड टाकून या ठिकाणी लॉग इन करू शकता. त्यानंतर ईमेल ID ह्या ठिकाणी शो होतो. ओके, त्यानंतर प्रोसीड म्हणले, नंतर करंट स्टेटस क्लिक here म्हणलं आहे आणि contact detail of state team. जर तुम्हाला वाटलं जर स्टेट टीम जी आहे त्यांच्यासंग कनेक्ट करायचं आहे तुम्हाला किंवा कॉन्टॅक्ट करायचं आहे तर ह्या ठिकाणी तुम्ही त्या संदर्भात कॉन्टॅक्ट करू शकता. या ठिकाणी क्लिक करून आपण त्या संदर्भात माहिती पाहू. त्यांचा नंबर ह्या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटेल. या ठिकाणी आपण महाराष्ट्र सर्च करू. ओके, महाराष्ट्रामध्ये विनायक गुलानी म्हणून मॅनेजर आहेत. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये सुचित खापरे म्हणून एक्झिक्युटिव्ह आहेत. यांच्या संग तुम्ही कॉन्टॅक्ट करून या आधार रजिस्ट्रेशन संदर्भात किंवा ID संदर्भात त्यांच्या संग विचारणा करू शकता. ओके, आपण रजिस्ट्रेशन ह्या ठिकाणी पाहू. आता प्रोसीड या बटनावर क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी बघा, एक फॉर्म ओपन होईल तुम्हाला. VLE UCL registration म्हणून सांगितलं. या ठिकाणी no registration, view registration, log out म्हणून तुमची स्टेटससुद्धा या ठिकाणी नोंदणी झाल्यानंतर पाहू शकता. आता ह्या ठिकाणी ऑप्शन आहेत, कॉलम आहेत, एकूण टोटल 28 तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. गुगल फॉर्म टाईपच आहे, हा फॉर्म तुम्हाला भरायचा आहे. VLEचं नाव विचारलं या ठिकाणी, VLE name म्हणून सांगितलं आहे. या ठिकाणी समजा तुमच्याकडे जर CSC ID असेल तर त्यांचं नाव या ठिकाणी येणार आहे. त्यानंतर VLEचं CSC ID. Okay, automatic तुम्ही लॉग इन केल्यानंतर हा CSC ID या ठिकाणी शो होईल तुम्हाला. त्यानंतर VLE bank BC code लागणार या ठिकाणी. तुम्हाला CSCचं जर आधार सेंटर किंवा UCL registration घ्यायचं असेल, UCL ID म्हणतो आपण या ठिकाणी, तर त्यासाठी बँक BC code ह्या ठिकाणी लागतोय, तो ह्या ठिकाणी घ्यायचा आहे किंवा टाकायचा आहे या ठिकाणी. त्यानंतर name of bank issue VLE BC code, कोणत्या बँकेने तुम्हाला BC code issue केला त्या बँकेचं नाव ह्या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर की state where CSC is located, कोणत्या राज्यामध्ये CSC ID तुमच्या या ठिकाणी आपण महाराष्ट्र या ठिकाणी सिलेक्ट करतो.
त्यानंतर कोणत्या जिल्ह्यामध्ये, तर या ठिकाणी जिल्हा तुमचा निवडायचा. समजा उदाहरणार्थ आता अहिल्यानगर किंवा अहमदनगर आहे, तर हा मी सिलेक्ट करतो या ठिकाणी. त्यानंतर इथं विचारलं पिनकोड ऑफ लोकेशन, तुमचे जे लोकेशनचं पिनकोड आहे त्या ठिकाणी फिल करायचे आहे. त्यानंतर CSC centre complete address, तुमच्या सेंटरचा जर CCID असेल तुमच्याकडे तर त्या सेंटरचा ॲड्रेस या ठिकाणी टाकायचा आहे. नंतर व्हेली मोबाईल नंबर ह्या ठिकाणी टाकायचा आहे. व्हेली ईमेल ID. Okay, हे तुमच्या कॉन्टॅक्ट करण्यासाठी हा डाटा घेतला जातो. त्यानंतर महत्त्वाचा पार्ट सुरू झाला आता. हे बेसिक इन्फॉर्मेशन होती. आधार NSCIT operator किंवा सुपरवायझर सर्टिफिकेट या ठिकाणी लागते. तुमच्याकडे जर असेल तर येस ह्या ठिकाणी करा, नसेल तर नो करा. ओके, पण शक्यतो आधार UCLसाठी NSCIT operator supervisor certificate ह्या ठिकाणी लागतं. असं त्या ठिकाणी सर्टिफिकेट नंबर फिल करा. त्यानंतर आधार UCLसाठी तुम्हाला जर ID घ्यायचा असेल त्याला पोलीस व्हेरिफिकेशन लागतं, ते पण 3 महिन्याच्या आतील पाहिजे. येसच करायचं, तुमच्याकडे असेल तर येस करा, नसेल तर नो ह्या ठिकाणी करा. तर नंतर सुद्धा दिलं तरी चालतं, पण सुरुवातीला आधार NSCIT certificate लागतं आणि तुम्हाला भेटायच्या आधी ज्यावेळी ID देणार त्याच्या आधी तुम्हाला 3 महिन्याच्या आतील पोलीस व्हेरिफिकेशन हे लागते. हे कसं काढायचं या संदर्भात आपण सेपरेट व्हिडिओ आणू. त्यानंतर ऑपरेटर सुपरवायझर ई आधार. ओके, ते जे मोबाईलमधले डाउनलोड केलं आधार ते ह्या ठिकाणी हाय म्हणून सांगा आणि आधार नंबर ह्या ठिकाणी टाका. नंतर operator supervisor mobile number link with Aadhaar, तुमचा आधार लिंक असणार मोबाईल नंबर ह्या ठिकाणी टाका, येस म्हणून टाका. त्यानंतर अल्टरनेट एखादा मोबाईल नंबर टाका, कारण स्टार ज्या गोष्टी आहेत ना हे आपल्याला टाकावा लागणार आहे. त्यानंतर लॅपटॉप किती तुमच्या आधार उदय स्पेसिफिकेशनसाठी सांगितले या ठिकाणी स्पीड. ओके, लॅपटॉप आले आजपर्यंत उदय स्पेसिफिकेशन तर आहे म्हणून सांगा आणि किती या ठिकाणी विचारीन तर ते पण ह्या ठिकाणी टाका, या ठिकाणी विचारलं नाही आता. त्यानंतर colour multiplication printer available yes करा. त्यानंतर single fingerprint scan device available yes म्हणा ह्या ठिकाणी. त्याच्यानंतर single iris scan device available आहे का, जर असेल येस येस करा या ठिकाणी, नसेल तर नो करा, काही इश्यू नाही. ज्यावेळी ID भेटणार आहे तुम्हाला तर त्यावेळी ते सादर करावं लागतं. त्यानंतर TFT monitor device हे आहे म्हणा, डेस्कटॉप टाईपचं असतं तर ते आहे म्हणून ह्या ठिकाणी सांगा. नंतर GPS device available, okay, नसेल तर नो म्हणा, असेल तर येस, कारण भेटल्यानंतर आम्ही घेऊ असं सांगा या ठिकाणी, तर त्याप्रमाणे तुम्ही या ठिकाणी करू शकता. सुरुवातीला सर्व लागतात असं काही नाही, तुम्ही याला जेवढे ID भेटणार त्याच्या आधी तुम्हाला आयरिस, GPS आणि TFT monitor, तसंच लॅपटॉप असेल तर लॅपटॉप या ठिकाणी ऑलरेडी डेस्कटॉप असल्या कारणानं तुम्ही येस या ठिकाणी करू शकता. त्यानंतर CSC centre having the space of waiting area at least sitting 5 आहे म्हणा आणि या ठिकाणी फोटो लागतात, इनसाईड आणि आउटसाईडचे फोटो या ठिकाणी टाकू शकता. त्यानंतर internet availability at the centre आहे म्हणायचं, ब्रॉडबँड त्याचा स्टॅटिक IP ह्या ठिकाणी लागणार आहे. ओके, स्टॅटिक IPवरून बऱ्याचदा इश्यू होतो, कारण बरेच जण मोबाईलचं नेट किंवा वायफाय वगैरे वापरतात, तर त्या ठिकाणी स्टॅटिक IP भेटत नाही, तर त्याला तुम्हाला ब्रॉडबँड संदर्भात स्टॅटिक IP तुम्हाला लोकल घ्यावा लागणार आहे. हे दोन तीन गोष्टी, एक म्हणजे आधार सर्टिफिकेट लागेल, त्यानंतर स्टॅटिक IP, okay, हे तर लागणारच आहे, कारण याला ऑप्शन आहे येस किंवा नो नाही, तर 100% हा तुम्हाला द्यावाच लागणार आहे. त्यानंतर CCTV camera आहे का नाही हे नंतर सुद्धा घेऊ शकता, नो सुद्धा म्हणू शकता या ठिकाणी किंवा येस. दिव्यांग फ्रेंडली सेंटर आहे का रॅम्प किंवा व्हीलचेअरसाठी, तर आहे म्हणा या ठिकाणी, त्याचा फोटोसुद्धा या ठिकाणी टाका, हे लागतंच, हे कंपल्सरी आहे. नंतर टोकन सिस्टीम मशीन तर नो म्हणा ह्या ठिकाणी, काही इश्यू नाही.
आधार UCL काही एवढं लागत नाही. नंतर toilet facility available at the centre of citizen आहे म्हणा, हे कंपल्सरी आहे. नंतर एंटर कॅप्चा, तुम्ही ह्या ठिकाणी कॅप्चा टाकून समजा या ठिकाणी काय 50 785 1, ओके, ह्या ठिकाणी ओके करून सबमिट ह्या ठिकाणी करू शकता. याच्यामध्ये काय महत्त्वपूर्ण आहे आपण ह्या ठिकाणी पाहणार. एक म्हणजे तुमच्या CSC ID पाहिजे. CSC ID नंतर आधार एनसाठी ऑपरेटर किंवा सुपरवायझर सर्टिफिकेट पाहिजे, हे महत्त्वपूर्ण आहे. पोलीस व्हेरिफिकेशन तुम्ही नंतर सुद्धा देऊ शकता, हे काही लगेच लागतं नाही. ज्यावेळी तुम्हाला आधार UCL centre भेटेल त्यानंतर तुम्ही कलर मल्टिप्लिकेशन प्रिंटरसुद्धा घेऊ शकता. ब्लॅक अँड व्हाईटसुद्धा चालतो या ठिकाणी, कलर्स पाहिजे असं काही नाही. लॅपटॉप हे तर लागतंच. सिंगल फिंगरप्रिंट डिव्हाइस आहे, तुम्ही एक सिंगल म्हणजे बारीक मशीन जे असतं ना, आयरिस आपण मार्फो विर्फो म्हणतो, तर ते लागणार या ठिकाणी. आयरिस मशीन घ्या, हे 2500पर्यंत भेटतं. TFT machine, GPS device हे नसलं तरी चालतं. ओके, आधार UCLसाठी एवढं लागत नाही. नंतर ह्या ठिकाणी दिव्यांगसाठी जी तुमची रूम आहे फ्रेंडली आहे का रॅम्प व्हीलचेअरसाठी, तर ती लागणार या ठिकाणी, म्हणजे हे महत्त्वपूर्ण आहे. आणि एक ब्रॉडबँड कनेक्शन, स्टॅटिक IP हे महत्त्वपूर्ण आहे, हे लागतंच म्हणजे लागतं. एवढे जर गोष्टी तुमच्याकडे असेल तर तुम्ही रजिस्ट्रेशन करा. त्यानंतर तुमच्या समजा CSC मार्फत केला असेल तर तुमच्या जिल्ह्यातील जे DM आहे, डिस्ट्रिक्ट मॅनेजर CSCचे, त्यांच्या संग कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला हा ID पुरवला जाईल. त्यानंतर बँक BC एक आहे बघा, बँक BC नसेल तर CSC मार्फत बँक BC लगेच दिला जातो, तर तुम्ही त्यांच्या संग कॉन्टॅक्ट करा, नाही तर आपण याच्यावर सेपरेट व्हिडिओ आणू, याच्यामध्ये तुम्हाला डिटेल अशी माहिती मिळेल. ओके, हे महत्त्वपूर्ण गोष्टी. त्यानंतर अप्लाय करा, या ठिकाणी सबमिट करा, तुम्हाला थोड्या दिवसात आधार UCL licence मिळेल किंवा जिल्ह्याचे जे DMचं ऑफिस आहे त्या ठिकाणी जाऊन हा ID घेऊ शकता. ओके, कोणत्या ठिकाणी लॉग इन करायचं या संदर्भात आपण लवकरच व्हिडिओ आणू. तर मित्रांनो, या व्हिडिओ संदर्भात तुमच्या काही प्रतिक्रिया आहेत नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा. आपला बळीराजा या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. Thank you.